सुरुवात. मध्य आणि पश्चिम रेल्वे उशिरानं. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात सतर्कतेचा इशारा. उपमुख्यमंत्री अजित पवारांची शुक्रवारी बैठक. पिंपरी चिंचवडमधील पडझड रोखण्यासाठी रणनीती. शरद पवार शुक्रवारी नाशिक दौऱ्यावर. निफाडमध्ये घेणार शेतकरी मेळावा. भाजपाच्या कोर कमिटीचं दोन दिवस मंथन. मुंबईत अठरा आणि एकोणीस जुलैला बैठक. विधानसभा निवडणुकीमुळे हालचालींना वेग. पूजा खेडकरची तक्रार चौकशी होणार. पोलिसांनी बजावली पूजा खेडकरला नोटीस. जिल्हाधिकारी सुहास दिवसे विरोधातल्या तक्रारीची चौकशी. राशप नेत्याच्या मुलानं टेम्पोला ठोकरलं. राशपा नेता बंडू गायकवाडच्या मुलानं टेम्पोला ठोकरलं. सौरभ गायकवाडच्या विरोधात गुन्हा दाखल. शिवभक्तांसाठी अभिमानाची बातमी. अफजल खानचा कोथळा काढणारी वाघनख मुंबईत. मुंबईतून वाघनख साताऱ्यात पोहोचली. पूजा खेडकरच्या बंगल्यासमोरील अतिक्रमण हटवलं. पालिकेच्या नोटीशीनंतर निर्णय.